किती रुपयाला आहे? 10 रुपयाला.
5 रुपये.
मग एक दे की मला. नमस्कार, मी गौरी पाटील. स्वागत आहे तुमचं All Rounder Gauri या यूट्यूब चॅनलमध्ये.
आज मराठी शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी बाजार भरवला होता आणि तसेच माझं दुसरं कारण जाण्याचं म्हणजे मला त्या ठिकाणाच्या आठवणी ताज्या करायच्या होत्या. मराठी शाळा म्हणजे माझं फेवरेट लोकेशन, तेच लोकेशन ज्या ठिकाणी मी कंप्लीट 4 वर्ष झालं गेली नाही. मग आज ठरवलं आज इकडेच जायचं. जाण्याआधी मी
एनर्जी ड्रिंक घेतलं, ते म्हणजे काय तर लिंबू पाणी. रेग्युलर लिंबू पाणी पिते, त्यामुळे काय तो खूप एनर्जी येते आणि आपण फ्रेश दिसतो.
मी आणि पूजा निघालो.
तर ही आहे आमची जुनी अंगणवाडी.
या अंगणवाडीपासून आमची सुरुवात झाली.
आणि आता ही नवीन झालेली अंगणवाडी.
माझी दुसरी फ्रेंड लेट येणार असल्याने आम्ही इकडे फोटो काढतोय.
आणि हिची बोट परत सुरू झाली. आता माझी दुसरी पण फ्रेंड आहे.
दोघींनी मॅचिंग केलंय आणि मला सांगितलं नाही.
ही आमची शाळा. सगळं बदललंय आपलं. आम्ही 4 वर्षापासून इकडे आलो नाही आणि आता आम्ही 4 वर्षानंतर आलोय, तर खूप छान बदल झाला इकडे. किती रुपयाला आहे? 10 रुपयाला.
5 रुपये.
मग एक दे की मला.
कसं म्हणायचं?
गाजर कशी आहे ती? मग ते 10 रुपयाची मला.
बस.
ह्याच्यात मोठी मोठी. बाजारात गंमत गर्दी झाली आहे.
हा आहे आमचा 7वीचा वर्ग. आम्ही जोपर्यंत फोटो क्लिक करत नाही तोपर्यंत आम्हाला चैन पडत नाही. या फळ्यासोबत आम्ही दोघींनी मिळून कलाकारी केली होती.
इकडे खायचे स्टॉल लागले.
काकी पाणीपुरी विकतात आणि ही मुली त्यांची खात बसलेत.
इकडं आमची स्नॅपची सुरुवात झाली. मी बाजार घेऊन थकलोय, त्यामुळे आम्ही आता पेटपूजा करतोय.
या आहेत माझ्या छोट्या सबस्क्रायबर.
भातवाल्या काकी.
या शाळेमध्ये पोषण आहार बनवतात.
मी गुलाबजामुन पण घेतले. व्हिडिओ करायला सांगते त्या मला. तर आता हे झालंय आमचं ऑफिस.
या मॅडम हरभऱ्याच्या झाडावर चढायचं सोडून या झाडावर चढलेत.
आमची मराठी शाळा आता मोठी दिसायला लागली.
हा होता आमचा पाचवीचा वर्ग आणि हा होता सहावी. ह्या वर्गात आल्यानंतर मला एक आठवण ताजी झाली, तो म्हणजे हा फळा. या फळ्यात माझी कात्री गेली होती आणि अजूनपर्यंत ती काही सापडली.
पहिला असं वाटायचं की या शाळेतून कधी एकदा मोठ्या शाळेत जातो आणि आता वाटतं या शाळेत येऊन बसावं. आम्ही ज्या स्टॉलवर खरेदी करायचो तो स्टॉलच संपायचा आणि हा स्टॉल सोबत पण हेच झालं, कारण आम्ही लेट आलो होतो. या आहेत माझ्या चिमुकल्या फॅन. आता आम्ही घरी निघालो. घरी जाण्याआधी मी महादेवाचे दर्शन घेतले आणि हा स्टॉल.